सार्थ ज्ञानेश्वरी (मराठी) अनुवाद, अध्याय 18, भाग 8. याप्रमाणे शमादिक 9 निर्दोष गुण ज्या कर्मात आहेत ते ब्राह्मणाचे स्वाभाविक कर्म समज. तो ब्राह्मण या 9 गुणांचा समुद्रच आहे. सूर्य जसा अखंड प्रकाशाला धारण करतो तसा तो ब्राह्मण या नवगुणरूपी रत्नांचा हार अखंड धारण करतो. अथवा चाफा जसा चाफ्याच्या फुलांनी पूजलेला असतो, चाफ्याच्या झाडाखाली जशी नेहमीच फुले असतात, चंद्र जसा चांदण्याने नेहमी शुभ्र झालेला असतो अथवा चंदन जसा आपल्या सुवासाने नेहमी चोपडलेला असतो, त्याप्रमाणे नवगुणांनी जडित असा ब्राह्मणाचा निर्दोष अलंकार असतो व तो अलंकार ब्राह्मणाचे अंग कधीच सोडित नाही. अर्जुना, आता क्षत्रियाला जे योग्य कर्म आहे तेही सांगतो, तू बुद्धीच्या सामुग्रीने ऐक. शौर्य, तेज, पाणीदारपणा, धैर्य, दक्षता, युद्धामध्ये परांगमुख न होणे, दातृत्व आणि ईश्वरभाव ही क्षत्रियाची स्वभावज कर्मे आहेत. हा सूर्य प्रकाशाच्या बाबतीत दुसऱ्याची अपेक्षा करीत नाही अथवा सिंह जसा शिकारीच्या बाबतीत सोबतीची अपेक्षा करत नाही तसा जो स्वभावताच अंगानेच जोरकस व सहाय्याशिवाय उत्कर्षास आलेला आहे असा जो शौर्य नावाचा श्रेष्ठ गुण अर्जुना, तो क्षत्रियाच्या गुणातील पहिला गुण होय. आणि सूर्याच्या प्रकाशाच्या सामर्थ्याने कोट्यवधी देखील नक्षत्रे निस्तेज होतात, परंतु ती कोट्यवधी नक्षत्रे जरी चंद्रासह असली तरी त्यांच्याकडून तो सूर्य जसा निस्तेज होत नाही त्याप्रमाणे आपल्या सामर्थ्याने व गुणाने या जगाला चकित करून टाकणे व आपली तर कशानेही चलबिचल होऊ न देणे ते पाणीदारपणा रूप तेज ज्या क्षत्रियाच्या कर्मात दुसरा गुण आहे. आकाश कोसळून अंगावर पडले तरी देखील मनाकडून बुद्धीचे डोळे झाकले जात नाहीत, ते या क्षत्रिय कर्मात धैर्य होय. ऐक. आणि पाणी वाटेल तितके खोल असो, परंतु त्या पाण्याच्या वर येऊन ते कमल विकासते अथवा आकाश हे उंचीच्या कामी वाटेल त्याला जिंकते, त्याप्रमाणे अर्जुना नाना प्रकारच्या अवस्था प्राप्त झाल्या असता त्या जिंकून त्या नाना प्रकारच्या अवस्थांचे पळणारे अर्थ जे हर्ष, भय, शोकादी त्याचे बुद्धीने जे भेदन करणे असे जे बुद्धीचे स्थिर असणे ते चांगले दक्षत्व अर्जुना क्षत्रिय कर्मातील चौथा गुण आहे असे समज. आणि लोकोत्तर युद्ध तो पाचवा गुण होय. ज्याप्रमाणे सूर्याच्या झाडाची फुले सदा सूर्योन्मुख असतात त्याप्रमाणे शत्रूपुढे नेहमी समोर होणे, शत्रूला कधी पाठ न दाखवणे, ज्याप्रमाणे गरोदर स्त्रीस तिच्या पतीने आपल्या अंथरुणावर येऊ देण्याचे हर प्रयत्न करून टाळावे त्याप्रमाणे युद्धभूमीवर असताना आपली पाठ शत्रूस दाखवण्याचे टाळावे. अर्जुना ऐक, धर्म अर्थादी चार पुरुषार्थाच्याही वरचढ जशी भक्ती ही एक पाचवी आहे त्याप्रमाणे क्षत्रियाच्या आचारातील हा सर्वश्रेष्ठ असा पाचवा गुण आहे. आणि ज्याप्रमाणे वृक्ष आपल्या आलेल्या फलाफुलांच्या बाबतीत उदार असतात अथवा कमलांचे समुदाय आपला सुवास देण्यास उदार असतात अथवा वाटेल त्याला हवे तितके चांदणे जसे घेता येते त्याप्रमाणे दुसऱ्याच्या इच्छेप्रमाणे त्याला हवे ते जे देणे ते अपरिमित दान जेथे ज्या क्षत्रियाच्या कर्मात सहावे गुणरत्न आहे आणि आज्ञेला जे एकच ठिकाण होणे म्हणजे ज्याची आज्ञा सर्वांनी ऐकणे, आपले हस्तपादादी अवयव पोसून आपल्या पसंतीप्रमाणे त्यांच्याकडून जसे काम करून घेता येते त्याप्रमाणे आपल्या पालन करण्याच्या योगाने कौशल्याने ज्या प्रजेमध्ये आपल्याविषयी प्रेम उत्पन्न झाले आहे अशा प्रजेचा उपभोग घेणे, त्याचे नाव ईश्वरभाव नियामक शक्ती होय व तो सर्व सामर्थ्यांचे ठिकाण आहे. तो ईश्वरभाव क्षत्रियांच्या आचारात सातवा गुण असून तो सर्व गुणांचा राजा आहे. ज्याप्रमाणे आकाश हे सप्त ऋषींनी सुशोभित दिसते त्याप्रमाणे जे कर्म या शौर्याधिक उत्तम सात गुणांनी सुशोभित असते, जे कर्म या सात अलौकिक गुणांनी पवित्र असते ते क्षत्रियाचे सहज क्षात्र कर्म आहे असे समज. अथवा ज्याच्या अंगी सात गुण आहेत तो क्षत्रिय मनुष्य नव्हे तर तो सत्वगुणरूपी सोन्याचा मेरू पर्वत आहे. म्हणूनच तो हा सात गुणरूपी सप्तवर्गाला आधार आहे. अथवा हे कर्म नव्हे तर सात गुणरूपी समुद्रांनी चांगली वेढलेली ही पृथ्वीच आहे व ती तो क्षत्रिय भोगीत आहे. अथवा या सात गुणरूपी सात ओघांनी युक्त वाहणारी अशी जी क्रियारूप गंगा या जगात क्षत्रियरूपी महासागराच्या अंगी जशी काही शोभत आहे. परंतु हे फार वर्णन राहू दे. अर्जुना, पहा, शौर्यादी गुणांनी युक्त असे जे कर्म क्षत्रिय जातीला स्वाभाविक आहे. हे विशाल बुद्धी अर्जुना, आता वैश्याच्या जातील योग्य जे कर्म आहे ते निश्चयात्मक सांगतो, ऐक. शेतकी, गोरक्षण आणि व्यापार ही वैश्याची स्वभावज कर्म आहेत. सेवारूपी कर्म हे शूद्राचे स्वभावज कर्म आहे. तर जमीन, बी व नांगर या भांडवलाचा आधार घेऊन जो पुष्कळसा नफा मिळवणे, फार काय सांगावे, शेतकीने जगणे, गायी बाळगून राहणे अथवा स्वस्त वस्तू घेऊन महाग विकणे. अर्जुना, वैश्यांना एकदाच कर्म समुदाय आहे. हा कर्म समुदाय वैश्य जातीच्या स्वभावाच्या आतला आहे असे समज. आणि वैश्य, क्षत्रिय व ब्राह्मण हे तिन्ही वर्ण द्विजन्मे आहेत. यांची सेवा करणे ते शूद्राचे कर्म आहे. द्विजसेवेपलीकडे शूद्राला जाणे नाही, कर्म करणे नाही. याप्रमाणे चार वर्णांना योग्य अशी कर्मे तुला दाखवली, सांगितली. आपापल्या कर्मामध्ये पूर्णपणे रत असलेला मनुष्य सिद्धी वैराग्य पावतो. स्वकर्मरत मनुष्य कोणत्या प्रकारे सिद्धी पावतो ते ऐक. हे अर्जुना, आता हीच आम्ही सांगितलेली कर्मे या वेगवेगळ्या चार वर्णांना योग्य आहेत. ती कशी? तर ज्याप्रमाणे शब्दादी विषय श्रोत्रादी इंद्रियांना योग्य आहेत, अथवा मेघापासून पडलेल्या पाण्याला जशी नदी योग्य आहे आणि अर्जुना नदीला समुद्र योग्य आहे. गोऱ्या अंगाला जसा गोरेपणा शोभतो त्याप्रमाणे वर्णाश्रम धर्माप्रमाणे जे कर्तव्य कर्म ज्याच्या भागाला आले असेल ते त्यालाच शोभते. हे अर्जुना, त्या स्वाभाविक विहित कर्माकडे शास्त्र सांगेल त्याप्रमाणे प्रवृत्ती होण्याकरता शास्त्रांनी काय सांगितले आहे याविषयीची आपली यथार्थ समजूत ठाम करून घ्यावी. जसे मूळचे आपलेच रत्न, परंतु जर त्याची आपल्याला परीक्षा नसेल तर ते परीक्षकाच्या हातून पारखून घ्यावे, त्याप्रमाणे आपल्या वाट्यास आलेले कर्म शास्त्रद्वारा ठाम करून घ्यावे. ज्याप्रमाणे दृष्टी आपल्या ठिकाणी आहे, परंतु दिव्या वाचून रात्री तिचा उपयोग नाही अथवा रस्ता जर सापडला नाही तर पाय असून काय होणार? म्हणून जातीप्रमाणे जो अधिकार आपणाला खरा स्वाभाविक असेल तो आपापला अधिकार आपल्या शास्त्राकडून आपण समजून घ्यावा. मग घरी असलेलाच ठेवा. ज्याप्रमाणे दिव्याने डोळ्यांना दाखविला तर अर्जुना तो घेण्यास काही अडथळा आहे काय? त्याप्रमाणे वर्णाश्रम धर्माप्रमाणे वाट्याला आलेले व शिवाय शास्त्राने निश्चित केलेले ते आपले विहित कर्म जो आचरतो, परंतु आळस टाकून फळाची अपेक्षा सोडून शरीराने व मनाने त्या कर्माला आरंभून तेथेच सर्व भर ठेवावा. जसे प्रवाहात सापडलेले प्राणी त्याहून उलट अशा निरनिराळ्या ओघाने वाहण्याचे जाणत नाही, त्याप्रमाणे व्यवस्थित होऊन शास्त्राने सांगितलेल्या कर्माचे यथाशास्त्र आचरण करीत राहतो. अर्जुना, जो याप्रमाणे विहित कर्म स्वतः करतो तो मोक्षाच्या अलीकडच्या द्वाराला वैराग्याप्रत प्राप्त होतो. कारण की विहित कर्म मुळीच न करणे आणि शास्त्रांनी मना केलेली कर्म करणे या दोन्हीच्या संबंधाकडे तो कधीच जात नाही. म्हणून तो विरुद्ध संसाराला दुःख योनीला मोकला. आणि तो काम्य कर्माकडे कौतुकानेही वळत नसल्यामुळे तो स्वर्गादी फलभोगरूपी चंदनाचे देखील खोडे घालीत नाहीच. म्हणजे तो काम्य कर्म करीत नाही, म्हणून सुखकर दिसणाऱ्या स्वर्गाधिक गतीला जात नाही. दुसरे जे नित्यकर्म ते तर त्याने त्याचा फलाचा त्याग करून नाहीसे केलेले असते, म्हणून तो मोक्षाच्या शिवेवर प्राप्त होऊ शकला. ऐक, अशा रीतीने तो पाप पुण्यात्मक संसाराकडून टाकला जातो व वैराग्यरूपी मोक्षाच्या द्वारात उभा राहतो. जे वैराग्य सर्व भाग्याची सीमा आहे व जे वैराग्य मोक्षप्राप्तीचे ज्ञान करून देणारे आहे, ज्या वैराग्याने मोक्ष खात्रीने मिळेल असे कळते अथवा कर्ममार्गाच्या श्रमांचा ज्या वैराग्याच्या ठिकाणी शेवट होतो, जे वैराग्य म्हणजे मोक्ष फळाने दिलेले तारण होय व जे पुण्यरूप वृक्षाचे फूल आहे त्या वैराग्यरूपी फुलावर भ्रमराप्रमाणे तो पाऊल ठेवतो. अर्जुना, हे पहा, आत्मज्ञानरूपी स्वच्छ प्रकाशाचा दिवस उजाडला आहे. म्हणून आगाऊच वर्धाव्याप्रमाणे सूचना देणारे वैराग्य हा अरुणोदयाचा उदय होय. त्या वैराग्याची त्यास प्राप्ती होते. फार काय सांगावे, आत्मज्ञानरूपी ठेवा ज्या वैराग्यरूपी अंजनाच्या योगाने प्राप्त होतो ते वैराग्यरूपी दिव्यांजन तो आपल्या बुद्धीत धारण करतो. अर्जुना, या विहित कर्माला अनुसरल्यामुळे येणेप्रमाणे मोक्षाचा अधिकार प्राप्त होतो, ज्याच्यापासून भूतमात्राची उत्पत्ती होते व ज्याने जे सर्व विश्व व्यापले आहे त्या ईश्वराची आपापल्या कर्माने आराधना करून मनुष्य सिद्धी वैराग्य मिळवतो. हे विहित कर्म आपले केवळ एक जीवन आहे व हे विहित कर्म करणे हीच मी जो सर्वात्मक त्या माझी श्रेष्ठ सेवा आहे. पतिव्रता स्त्री सर्व भोगांसह आपल्या पतीबरोबर क्रीडा करते. ती क्रीडा करणे म्हणजे त्याचेच नाव तिने सर्व तपे केली असे होय. अथवा बालकाला जगण्याला एक आई वाचून दुसरे काय साधन आहे म्हणून तिची सेवा करावी, आश्रय करावा हा त्या बालकाचा मुख्य धर्म आहे. अथवा केवळ पाणी म्हणून आपले जीवन म्हणून गंगेला न सोडता मासा गंगेत राहिला तर तो सर्व तीर्थाच्या सहवासाला समुद्राला सहज प्राप्त झाला. त्याप्रमाणे आपल्या विहित कर्माला न विसरणे हा उपाय आहे. पण तोही उपाय कसा असा करावा की त्या योगाने जगाच्या मालकासही देवासही त्याचे ओझेच वाटेल. अर्जुना, ज्याला जे उचित कर्म सांगितलेले आहे तेच त्याने करावे असे ईश्वराचे मनोगत आहे. म्हणून ते विहित कर्म केले म्हणजे तो ईश्वर निसंशय प्राप्त होतो. एखादी बटीक एखाद्याच्या जीवाच्या मनाच्या कसोटीस उतरली असता ती प्रथम दासी खरी, पण पुढे मालकीण बनते. अथवा स्वामी कार्यार्थ जो आपले डोके देणारा मरणारा त्याला स्वामी मालक जसा इमानपत्र देऊन त्याचा दाखला आपल्या दप्तरी ठेवतो, त्याप्रमाणे मालकाच्या इच्छेप्रमाणे करण्यास न चुकणे हीच त्याची श्रेष्ठ सेवा होय. त्या वाचून दुसरे काही करणे म्हणजे तो केवळ व्यापार होय. म्हणून विहित कर्म केले असता ते कर्म केले असे नाही, तर ज्या ईश्वरापासून हे सर्व प्राणी आकाराला आले आहेत त्या ईश्वराची आज्ञाच पाळावी असे होय. तो ईश्वर अविद्यारूपी चिंध्या गुंडाळून बनवलेल्या जीवरूपी बावल्या त्रिगुणात्मक अहंकाररूपी दोरीने खेळवत आहे, म्हणजे जीवाकडून त्रिगुणात्मक कर्म करवित आहे. ज्याप्रमाणे सर्व दिव्यांच्या आतबाहेर एक तेज व्यापून आहे, त्याप्रमाणे ज्या ईश्वराच्या योगाने हे सर्व जग आतबाहेर पूर्णपणे भरलेले आहे, हे अर्जुना, त्या सर्वात्मक ईश्वराला स्वकर्मरूपी फुलांची पूजा केली असता ती पूजा त्याच्या अपार संतोषाला कारणीभूत होते. म्हणून त्या पूजेने संतुष्ट झालेल्या आत्मराजाकडून त्याला वैराग्यसिद्धी हा प्रसाद दिला जातो. त्या वैराग्यमध्ये ईश्वराचा वेध लागल्या कारणाने ते सर्व स्वर्ग संसार वगैरे ओकलेल्या पदार्थाप्रमाणे आवडेनासे होते. नवऱ्याच्या ध्यासामुळे नवऱ्याचा वियोग झालेल्या स्त्रीस जगणे देखील त्रासदायक वाटते. त्याप्रमाणे संसारातील जी सर्व सुखे आहेत ती दुःखाप्रमाणे त्रासदायक वाटू लागतात. यथार्थ ज्ञानाचा उदय न होता ईश्वराच्या वेदानेच तन्मयता उत्पन्न होते अशी बोधाची योग्यता त्याला प्राप्त होते. म्हणून मोक्षाच्या प्राप्तीकरता जो अंगाने व्रतांचे आचरण करतो त्याने स्वधर्माचे चांगल्या आस्थेने आचरण करावे. परक्याचा धर्म सुखाने आचरता आला आणि त्यापेक्षा आपला धर्म वर्णाश्रमास अनुसरून केलेले कर्म सदोष जरी असला तरी तोच श्रेयस्कर आहे. जाती स्वभावाने येणारे कर्म करणारा मनुष्य पाप पावत नाही. अर्जुना, आपला हा स्वधर्म आचरण करण्याच्या बाबतीत जरी कठीण असला तरी ज्या परिणामाने तो फलद्रूप होईल त्या परिणामाकडे दृष्टी ठेवावी. जेव्हा आपल्याला निंबच सुखकारक होत आहे तेव्हा त्याच्या कडूपणाला कंटाळू नये. फळण्याच्या आधी केळीच्या झाडाकडे पाहिले तर आशा भंग होतो. अशा वेळी ते केळीचे झाड जर उपटून टाकले तर तसे चांगले केळीच्या घडासारखे कोठे मिळेल? त्याप्रमाणे स्वधर्म हा आचरण्यास कठीण आहे असे पाहून तो जर कडू केला म्हणजे तो आचरण्यास कंटाळा केला तर मोक्षाचे सुख अंतरलेच. आणि आपली आई कुबडी जरी असली तरी तिच्या ज्या प्रेमाने आपण जगतो ते तिचे प्रेम खरोखर काही वाकडे नाही. इतर परक्या स्त्रिया रंभेहून सुंदर असल्या तरी अशा त्या मुलाने त्या काय कराव्या? अरे अर्जुना, पाण्यापेक्षा तुपात गुण खरोखर पुष्कळ आहेत, परंतु त्यात राहणे माशाला काय कामाचे? सगळ्या जगाला जे विष ते विष विषातील किड्यांना अमृत जीवन असते आणि सगळ्या जगाला गूळ जो गोड तो त्या विषातील किड्यांना मारक असतो. म्हणून ज्याला जे शास्त्राने सांगितले असेल व ज्या योगाने संसाराचे धरणे फिटेल ते विहित कर्माचरणाच करावे. आपल्या विहित कर्मा वाचून इतरांच्या दुसऱ्या चांगल्या आचाराचा स्वीकार केला असता जसे पायाचे चालणे डोक्याने करावे तसे होईल. याकरता जे आपले कर्म आपल्या जातीच्या स्वभावाप्रमाणे आपल्या वाट्यास आले आहे ते जो करतो त्याने पुण्यपापरूप कर्मबंधाला जिंकले. आणि अर्जुना, स्वधर्माचेच आचरण करावे व दुसऱ्याचा धर्म असेल तो टाकावा हा नियम पाळला जर नाही. हे कौंतेया, आपल्या जन्माबरोबर उत्पन्न झालेले आपले कर्म दोषयुक्त जरी असले तरी त्याचा त्याग करू नये. कारण ज्याप्रमाणे अग्नी धुमाने आच्छादलेला असतो त्याप्रमाणे सर्व कर्मे दोषाने आच्छादलेली आहेत. तर जोपर्यंत आत्मा अनुभवाला आला नाही तोपर्यंत कर्म करणे थांबते काय? नाही. आणि जेथे कर्म करणे आहे तेथे आरंभी श्रम आहेतच. म्हणून कोणत्याही कर्मात तर आरंभामध्ये कष्ट आहेत तर स्वधर्माप्रमाणे कर्माचरण करण्यात काय दोष आहे?
सांग बरे. अर्जुना, सरळ वाटेने चालले तरी पायच शिणवावे लागतात अथवा आडरानाने धावले तरी तेच तेथेही पायच शिणवावे लागतात. दगड वा दशमी या दोहोंच्याही ओझ्याचा भार सारखाच असतो. परंतु ज्याचे ओझे वाहिले असता विश्रांतीच्या जागी जे सुखकर होईल त्याचे ओझे वागवावे हे बरे. सहज पाहिले तर दाणे कांडणे व भूस कांडणे यात कष्ट सारखेच आहेत व कुत्र्याकरता मांसाला जितके शिजवावे लागते तितकेच अग्नीला आहुती देण्याकरता लागणाऱ्या अन्नालाही शिजवावे लागते. अर्थात दोहोतही कष्ट सारखेच आहेत. हे अर्जुना, दह्याच्या आणि पाण्याच्या घुसळण्याला खटपट सारखीच आहे. पाण्यात तीळ, घाण्यात तीळ अथवा वाळू गाळण्याची खटपट सारखीच आहे. अर्जुना, नित्य होम करण्याकरता अथवा स्वैर अग्नी घालण्याकरता, आग लावण्याकरता विस्तव फुंकून तयार करण्याचे कामी धूर सोसणे सारखेच आहे. परंतु अर्जुना, पहा की शत्रूला पाठ दाखवली असता त्याने तरवार वगैरे मारल्याने पाठीला झालेल्या जखमेमुळे मरण जर चुकत नाही तर मग शत्रूच्या पुढे उभे राहून शत्रूशी सामना करून अधिक पराक्रम का करू नये? त्याप्रमाणे वाटेल ते कर्म श्रमल्याशिवाय उत्पन्न होत नाही असे जर आहे तर विहित कर्म करणे कोणत्या शब्दांनी कठीण आहे असे म्हणावे. अर्जुना, याशिवाय ज्याने जीवाला अमरत्व मिळते असे जे अमृत ते थोडेच घेण्याला सर्वस्व खर्च होईना का? सर्वस्व खर्च झाले तरी काही हरकत नाही, पण थोडेसे मिळाले तरी अमृतच प्यावे. जे प्यायल्याने असता आत्महत्या करून मरून जावे लागते असे ते विष द्रव्य खर्च करून विकत घेऊन कशाला प्यावे? त्याप्रमाणे इंद्रियांना कष्ट देऊन व आयुष्याचे दिवस खर्च करून पाप साचले असता त्याचा दुःखा वाचून काही दुसरा परिणाम आहे का? म्हणून ज्याचे आचरण केले असता जन्ममरणाचे श्रम नाहीसे करून योग्य व श्रेष्ठ पुरुषार्थ असा जो मोक्ष त्याची जो प्राप्ती करून देईल त्या स्वधर्माचे आचरण करावे. अर्जुना, या कारणास्तव जसे संकटकाली सिद्ध मंत्राला विसरू नये त्याप्रमाणे स्वकर्माच्या आचरणाला विसरू नये. महारोग झाला असता ज्याप्रमाणे दिव्य औषधाला विसरू नये त्याच विचाराने जगात स्वकर्माला विसरू नये. हे ध्वजेवर हनुमान असलेल्या अर्जुना, मग स्वकर्माच्या महापूजेने संतुष्ट झालेला ईश्वर चित्तावरच्या तमरजाचा नाश करून आपली स्वकर्म करणाऱ्याची उत्कंठा शुद्ध सत्वगुणाच्या मार्गाला आणतो आणि संसार व स्वर्ग हे काळकूट विषासारखे आहेत असे वाटावयास लावतो. फार काय सांगावे, ज्या सिद्धीची वैराग्याच्या लक्षणाच्या रूपाने स्पष्टता केली त्या आपल्या मुक्कामाला ईश्वर त्या साधकास आणतो. ज्याचे अंतःकरण कोठेच सक्त नाही, एवढेच नव्हे तर ज्याचे ताब्यात ते येऊन राहिले आहे आणि ज्याची इच्छा निशेष नाहीशी झाली आहे अशा पुरुषास संन्यासाच्या अज्ञानाच्या त्यागाच्या योगाने उत्कृष्ट नैष्कर्म्यसिद्धी प्राप्त होते. मग ही वैराग्यरूपी भूमिका जिंकल्यावर तो साधक पुरुष सर्वत्र देहादी प्रपंचाच्या ठिकाणी जसा होतो आणि तसा झाला असताही त्याला जे प्राप्त होते ते आता सांगतो. तर जसा वारा पारध्याच्या जाळ्यात असून अडकत नाही, तसा तो साधक हा जो देहादिक संसाररूपी पसरलेला गुंताडा आहे त्यात असूनही सापडत नाही. ज्याप्रमाणे पिकण्याच्या वेळेला फळ देठास धरत नाही अथवा देठ फळास धरत नाही, त्याप्रमाणे त्याची ममता सर्व ठिकाणी लुळी पडते. ज्याप्रमाणे विषयुक्त अन्नाने वाढलेले ताट त्यातील अन्न विषयुक्त आहे असे कळल्यावर त्याला कोणी माझे म्हणत नाही, भोजनाकरता त्या वाढलेल्या ताटाचा कोणी स्वीकार करत नाही, त्याप्रमाणे पुत्र, धन, कुटुंब ही सर्व त्याच्या मनाप्रमाणे वागणारी असली तरी तो त्यांना माझे असे म्हणत नाही. हे राहू दे. ज्याप्रमाणे कडत पदार्थास हात लागून पोळला असता मनुष्य हात एकदम माघारा घेतो, त्याप्रमाणे बुद्धी पोळल्याप्रमाणे सर्व विषयांपासून एकदम माघारी फिरून हृदयाच्या एकांतात प्रवेश करते, अंतर्मुख होऊन आत्मविचाराकडे लागते. राजाने दासीस शपथ घातली असता राजाच्या भयाने ती शपथ दासी जशी मोडीत नाही, त्याप्रमाणे या साधकाने बाहेर विषयांकडे जाऊ नकोस, तुला माझी शपथ आहे अशी अंतःकरणास शपथ घातली असता ते अंतःकरण बाहेर विषयांकडे येण्याविषयी त्याची शपथ मोडत नाही. अर्जुना, त्याप्रमाणे ऐक्याच्या मुठीमध्ये चित्त धरून चित्त एकाग्र करून त्यास आत्म्याच्या वेधाने जोराने लावतो, तेव्हा राखेने अग्नी दडपला असता जसा धूर थांबतो, त्याप्रमाणे ऐहिक व पारलौकिक विषयासंबंधाने जी इच्छा असते ती मरतेच. म्हणून अंतर्मुख केलेल्या मनामधून इच्छा आपोआप नाश पावते. फार काय सांगावे, तो साधक अशा आता सांगितलेल्या भूमिकेला प्राप्त होतो. त्याचे सर्व विपरीत ज्ञान नाहीसे होऊन केवळ ज्ञानाच्या ठिकाणी त्याच्या अंतःकरणाचा निश्चय स्थिर होतो. तो कसा होतो हे पुढे सांगतात. साचलेले पाणी जसे खर्चून संपते तसे भोगून प्रारब्ध संपते आणि नवे क्रियमाण तर काहीच करण्याला उपयोगी पडत नाही, त्या साधकाला पुढचा जन्म देण्याला उपयोगी पडत नाही. वीरश्रेष्ठ अर्जुना, त्यावेळी जशी कर्मासाम्य अवस्था होते तेव्हा मग श्री गुरु आपण होऊन खात्रीने भेट देतात. अर्जुना ऐक, रात्रीचे चार प्रहर संपल्यानंतर जसा अंधाराचा नाश करणारा सूर्य डोळ्यांना दिसतोच अथवा फळाचा घळ येऊन जशी केळीची वाढ बंद करतो, त्याप्रमाणे त्या जिज्ञासू पुरुषाला साधकाला गुरु भेटून तसा प्रकार करतात. साधकाचे कर्मकर्तृत्व बंद करतात. पौर्णिमेने आलिंगलेला चंद्र ज्याप्रमाणे आपल्या स्वरूपातील कलेचा कमीपणा ठेवीत नाही, त्याप्रमाणे अर्जुना त्या साधकाला गुरुकृपेने पूर्णत्व प्राप्त होते. तेव्हा साधकाच्या ठिकाणी जे अज्ञान मात्र असते ते सर्व अज्ञान तर त्या गुरुकृपेने नाश पावते. तेव्हा रात्रीबरोबर जसा काळोख नाहीसा होतो, त्याप्रमाणे अज्ञानाबरोबर अज्ञानाच्या पोटात कर्म, कर्ता व कार्य अशी जी त्रिपुटी होती तीही नाहीशी होते.
त्याप्रमाणे अज्ञानाच्या नाशाबरोबर कर्म मात्र नाश पावते. याप्रमाणे हा समूळ कर्माचे कारण जे अज्ञान, त्या अज्ञानासह कर्मत्याग होतो. याप्रमाणे सर्व कर्मास मूळ असलेल्या अज्ञानाच्या त्यागाने जेव्हा दृश्याचा ठावठिकाणा नाहीसा होतो तेव्हा ते आत्मतत्व जाणावयाचे ते स्वभावताच तोच आहे. अर्जुना, असे पहा की स्वप्नात आपण आपल्याला डोहात बुडताना पाहिल्यावर जागे झाल्यानंतर स्वप्नातील डोहातून आपण आपल्याला काढण्याकरता जाणे जरूर आहे काय? तेव्हा मी आपल्या स्वरूपाला जाणत नव्हतो, आता मी आपल्या स्वरूपाला जाणेन हे त्याचे अनिष्ट स्वप्न त्याला दिसेनासे झाले. आता जाणणारा व जाणण्याचा विषय या भेदा वाचून केवळ ज्ञानरूप आकाश तो झाला. हे वीरश्रेष्ठ अर्जुना, आपल्या मुखाचे प्रतिबिंब पडलेल्या आरशास बाजूला नेला असता ज्याप्रमाणे पाहणेपणाशिवाय पाहणारा राहतो त्याप्रमाणे अज्ञान जे गेले त्याने आपल्याबरोबरचे सापेक्ष ज्ञानही नेले व मग क्रियारहित असे जे केवळ ज्ञान मात्रच ते राहिले. त्या ज्ञानमात्र स्वरूपस्थितीस नैष्कर्म कर्मशून्यता असे म्हणतात. ते आपले असलेले मूळचे स्वरूप आपल्या ठिकाणी होऊन राहते. ते कसे तर वाऱ्याच्या नाशाने जशी लाट आपल्या मूळच्या समुद्र रूपाने राहते तसे वर सांगितल्याप्रमाणे जे कर्माचे न होणे सिद्ध होते त्याला नैष्कर्म सिद्धी असे म्हणावे व हीच सिद्धी सर्वही सिद्धीत स्वभावताच श्रेष्ठ आहे. देवळाच्या कामाला जशी कळस ही शेवटची मर्यादा आहे अथवा गंगेस जसा समुद्र प्रवेश ही शेवटची हद्द आहे अथवा ज्याप्रमाणे सोन्याच्या शुद्धपणात 16वा कस 100 नंबरी कस हा शेवटचा कस आहे त्याप्रमाणे जे ज्ञान आत्मस्वरूपाचे अज्ञान नाहीसे करते ते ज्ञानही गिळून असणे अशी जी अवस्था त्या नैष्कर्म स्थितीच्या पलीकडे या जगात परमार्थाने काही मिळाल्याचे राहिले नाही. म्हणून सर्व सिद्धीत ही नैष्कर्म सिद्धी श्रेष्ठ म्हटली जाते. हे अर्जुना, ज्ञानाची अखेरची मर्यादा असे जे ब्रह्म ते ब्रह्मसिद्धी पावलेला आत्मैश्वर्य भोगण्याची योग्यता पावलेला मंद अधिकारी पुरुष कोणत्या क्रमाने मिळवते ते संक्षेपाने माझ्याकडून श्रवण कर. परंतु जो कोणी भाग्याचा ठेवा असलेला असा पुरुष सद्गुरु कृपेचा लाभ होण्याच्या वेळी ही आत्मसिद्धी पावतो. सूर्य उगवता क्षणीच अंधार जसा प्रकाशच होतो अथवा दिव्याच्या संगतीने कापूर जसा दिवाच होतो. हे पहा, त्या मिठाचा खडा पाण्याला मिळाल्याबरोबर ज्याप्रमाणे पाणीच होऊन राहतो अथवा निजलेल्या पुरुषाला जागे केले असता स्वप्नासह झोप नाहीशी होऊन तो निजलेला पुरुष जसा आपल्या जागृतीच्या रूपाला मिळतो त्याप्रमाणे ज्या कोणाला दैवाने गुरूंनी केलेला उपदेश ऐकल्याबरोबरच द्वैत नाहीसे होऊन वृत्ती आत्मस्वरूपी स्थिर होते. अर्जुना, गुरुने केलेला महावाक्याचा उपदेश कानाने ऐकता क्षणीच जो कोणी एक आत्मरूप होऊन जातो त्याला मग काही एक कर्तव्य कर्म आहे असे कोणी म्हणावे? येणे जाणे वगैरे काही क्रिया आकाशाच्या ठिकाणी आहे काय? म्हणून असा जो वस्तुरूप झालेला त्याला निश्चय करून काही कर्तव्य कर्म उरत नाही. परंतु ज्या मंद अधिकाऱ्याला महावाक्याच्या श्रवणाबरोबर वस्तुरूप होता येत नाही अशा मंद अधिकाऱ्याला बुद्धीवरील असंभावनाधिक ज्ञान प्रतिबंधक दोष निवारणार्थ कर्माधिक करावे लागते. ते कसे ते पुढे ओवीपासून आपण पाहूया. त्याहून उलट ज्या मंदबुद्ध अधिकाऱ्याने म्हणजे ज्याला दृष्टीदोषामुळे महावाक्याच्या श्रवणाबरोबर वस्तुरूप होता येत नाही, त्याने स्वधर्मरूपी अग्नीमध्ये काम्य व निषिद्ध कर्मरूप काष्ठाच्या योगाने प्रथम चित्तावरील रज तम विक्षेप व मल हे दोष जाळले. शिवाय पुत्रद्रव्य आणि स्वर्गाधिक लोक या तिहीच्या विषयीची इच्छा चाकराप्रमाणे त्याच्या अधीन होऊन राहिलेली असते, हेही त्याच्याकडून झाले. इतर लोक इच्छेच्या अधीन असतात, परंतु याने इच्छा आपल्या अधीन ठेवलेली असते. इंद्रियांनी विषयांविषयी त्याज्य त्याज्य असा विचार न करता हव्या त्या विषयात तोंड घातल्यामुळे ती इंद्रिये विटाळली होती. त्या इंद्रियांना तो विटाळ जाऊन शुद्ध होण्याकरता प्रत्याहाररूपी तीर्थात स्नान घातले आणि स्वधर्माचरणाचे फळ ईश्वराला अर्पण करून त्याचा मोबदला ईश्वरापासून वैराग्याचे बल मागून घेऊन वैराग्यपद अढळ केले. ज्ञानाच्या ज्या उत्कर्षाने आत्मसाक्षात्कार होईल त्या उत्कर्षाच्या प्राप्तीची अशी ही वर सांगितल्याप्रमाणे सर्व साधन सामुग्री त्याने खरोखर मिळवली. पहा, त्याच वेळी सद्गुरू भेटले व त्याचप्रमाणे साधकाच्या सर्व सामुग्रीच्या प्राप्तीप्रमाणे त्यांनी काहीही ज्ञानाचा उपदेश करण्यात प्रतारणा केली नाही. परंतु औषध घेता क्षणीच रोगाची निवृत्ती होऊन आपली मूळची आरोग्याची स्थिती प्राप्त होते काय, अथवा दिवस उगवता क्षणीच मध्यान्हकाल होतो काय? ओल असलेल्या चांगल्या शेतात चांगले बीजही पेरले तर अपार फळ मिळेल, परंतु अर्जुना काही कालानंतर पेरल्याबरोबर मिळणार नाही. सोपा मार्ग प्राप्त झाला आणि चांगल्या संगतीचा योगही जुळून आला तर मुक्कामाला पोहोचणे होईल, परंतु त्यास काही काळ हा पाहिजेच. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.